नमस्कार शेतकरी मित्रांनो मी हॅशटॅग पाहणारी लाला उर्वे जल जेवण आणि भूजलधारा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून सहर्षी स्वागत करत आहोत मित्रांनो हे आहेत पिक्के डावजिंग यल रॉड अकरा इंची हे आहेत फक्त अकरा इंची लोखंड रॉड मित्रांनो हाच हा शे हे रॉड पिक्के डावजिंग यल रॉड हे मोकळ्या कोरड्या लाईन धारेवर कोरड्या किंवा कट निवर हे कसलंच काम करत नाही जिथं पाण्याची धार आहे तिथं हा परफेक्ट काम करतात ह्याच्यावर आपल्याला धार कोरडी ही कळते ह्याच्या नव्वद पंच्याण्णव टक्के आपल्याला ह्याच्यावर धार कळत होती पण आता पंच्याण्णव ते शंभर टक्के ह्याच्यावर धार परफेक्ट आपल्याला कळते त्यापर्यंत आपण पोहोचलो आहे मित्रांनो हे पिके डावजी रॉड आहेत दोन तीन दिवसापूर्वी प्रशांत सरांचा एक व्हिडिओ पडला होता की एक महागाडी रॉड मी तयार आणणार आहेत तर ही रॉड आहेत पिटे डाउजिंग एल रॉड तर मित्रांनो त्यांनी मला दोन दिवसापूर्वी मला फोन केला की एक रॉड बनवते आपल्याला के डाउजिंग रॉड त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे रॉड बनवले आहे त्याचा तुम्हाला समोर समोर ही दैव बोर आहे तुम्हाला रिजल्ट मी सांगणार आहे लाइव तुम्हाला हे काय फरक आहे ह्या रॉडमध्ये ह्या रॉडमध्ये तुम्हाला सांगणार आहे तर चला आपण काय होते ते बघून देऊ मित्रांनो एक धारीचा पॉइंट आहे ही एक धार आहे बघा नीट बघा ही ही धार अशी तर हा ह्याने बघा ही ह्याने कसलेच धार दाखवत नाही आता ही धार कुरडी आता कुरडी कशी ती तुम्हाला सांगतो त्या गोखंडी रोडने सांगतो ही धार आहे दा बरोबर ही धार दाखवली आपल्या रोड आला आता पुन्हा हे रोड सोडून द्यायला लागला ही धार कोरडी आणखी बघा सुटला तस ह्याच्या ह्या पिकेट हाऊसिंग रोडवर पुढे जाऊन पुढे याचाच अर्थ असा की ही कोरड्या लाईन कट झालेल्या लाईनवर कसलच रिस्पॉन्स देत नाही हे परफेक्ट सांगत पाण्याची धारकुंची पा बिगर पाण्याची धारकून मित्रांनो शेतकरी मित्रांनो असा एक भ्रम तयार झाला आहे की पंच धातू सप्त धातू अठरा धातू हे जेवढे लोक कॉपरचे रॉड आहेत त्याच्या किमती बी आज जास्त आहेत काही काही नामांकित व्यक्ती तिथं रोडच्या किमती असे आहेत की त्यांच्याक सात हजार दहा हजार पंधरा हजार एकवीस हजार असं रोडच्या किमती ती शेतकरी मित्र बोर घेण्यासाठी पाण्यासाठी पाण्याच्या आशाने पळत जातात किंवा आम्हाला रोड द्या आम्हाला पॉईंट घ्यायचे आहेत ते पॉईंट घेतील तरी फेल जाते तर मग जर ते रोडने फेल जाते बरोबर का नाही म्हणण्याचा अर्थ असं बोर जर त्या रोडने फेल जात असेल तर मग एवढ्या रोड घेऊन महागाड्या एवढ्या मोठ्या रकमेचा रोड घेऊन त्याचा उपयोग काय बरोबर का नाही मग जसं सरांनी सांगितलं हे डावजिंग रोड ही काम करत येते ह्या रोडची किंमत जास्त आहे तुम्ही एवढी जास्त की आजपर्यंत किती ह्याची किंमत सांगू शकत नाही पण आता तुम्ही एवढे सुज्ञान आहेत तुम्ही एवढे हुशार आहेत व्यक्ती तुम्हाला ह्याची रोडची किंमत लगेच तुम्हाला जाणू शकते मित्रांनो हा मला रिझल्ट जाणवत आहे मला शंभर टक्के रिझल्ट मला देतो पण हा रिझल्ट तुम्हाला दिला अशी काही गॅरंटी नाही कारण की प्रत्येकाचा रिझल्ट वेगळा असू शकतो एवढंच सांगू इच्छितो कारण की जे आग... आज लोक मोठडे पालाडे जाड रॉड पाहिजेत किंवा साडेतीन फुटी रॉड पाहिजेत असा काही विषय नाही अकरा इंचच्या रॉडवर मी काम करीत आहे ना अकरा इंचनी मला चांगल्या प्रकारे यश ये येत आहे धन्यवाद मित्रांनो